जसं आज मॅडमने एक प्रश्न विचारलेला आहे की आपली ब्राची साईज आपण कशी निवडायची. कन्सेप्ट आहे की ते तुम्ही लॉनसारखं यूज करा ड्रायफिटमध्ये आणि हे स्विमिंग कॉस्ट्युम्स पण तुम्ही यूज करू शकता.
ब्राईडला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा तुम्ही ब्राईड होणार असाल तर सर्व पॅटर्न आहे तुम्हाला
करू शकता, which is called napkin bouquet. कारण गिफ्ट आहे तुम्हाला कोणालाही द्यायचं तर तुम्ही यूज करू.
जर
bra तुमची एक मोठी इन्व्हेस्टमेंट असते. जर bra तुमची चांगली असेल तर तुमचे आउटर गार्मेंट्स एनी टाईम तुम्ही ब्युटिफुल लुक करणार आहात त्याच्या.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण व्हॅलेंटाईन ह्या पुण्यातील सर्वात मोठ्या इनर वेअरच्या सगळ्यात मोठ्या मॉलमध्ये आलेलो आहोत. हा असणार आहे बघा हुजूरपागा शाळेच्या मागं लोखंडे तालीम चौकामध्ये. पूर्ण डिटेल स्क्रीनवर येत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन दिलेलं आहे. इथे आता तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न आहे, आमचं लग्न ठरलंय तर लग्नासाठी स्पेशल कोणत्या ड्रेसवर कोणती bra आणि इनर्स यूज करायचे, याच प्रकारे माझं माप जे मी ब्राला यूज करते ते बरोबर आहे का, तर या प्रश्नांचं सोल्युशन आज मी घेऊन आलेली आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक जण आपलं माप हे सेमच आहे, तिला 36 लागते तर मलाही 36 लागते, हे असं काही नसतं. तर ते काय आहे ते आज आपण बघणार आहोत.
व्हॅलेंटाईन मॅम, जसं आज मॅडमने एक प्रश्न विचारलेला आहे की आपली ब्राची साईज आपण कशी निवडायची, तर आपण एक स्पेशल टेप आपल्याकडे ठेवतोय मॅम, जिथून तुम्ही आमच्याकडनं तुमची वेस्टची साईज अँड तुमची कपची साईज आपल्याकडे तुम्ही मेजर करून घेऊ शकता. सर्वात मोठा प्रश्न असतो की आता मी माझी bra कशी निवडायची मॅम. कॉटन बेसमध्ये if तुमची बस्ट साईज हेवी असेल तर आपण देणार आहोत फुल कव्हरेज म्हणजे साईड बल्जेस कव्हरेज आणि मोठा कव्हरेज मागणंही, सो that तुमचे बल्जेस इथे स्टॉप होणार आहे. Second again full coverage cotton बेसमध्ये पण, तसंच आपण ड्रायफिटमध्ये पण देतो आणि त्याच्यासोबत आपण कॉर्डिनेट पॅन्टी पण देतो. ही हाय वेस्ट पॅन्टी आहे एव्हरी डे वेअरसाठी. तसंच आपण आता फॅशनला जाऊ पुढे. आपण फॅशन सिरीजमध्ये तुम्ही आपल्याकडं डिटॅचेबल नेटचे ब्राही तुम्ही घेऊ शकता आपल्याकडे. तसंही असं फॅशनमध्ये कॉर्डिनेट्स आहेत.
म्हणजे कॉर्डिनेट म्हणजे सेम मध्ये येतात,
This is same मॅचिंग पॅन्टीज आणि पॅन्टी ब्रामध्ये दोन्ही.
ओके
तर आपण हे ब्रायडलसाठीही देऊ शकतो आणि एव्हरीडे कम्फर्टसाठी पण आपण हे देऊ शकतो. ह्याला आपण इथे ऑल्टर म्हणतो सर, हे ऑल्टर फॅशनमध्ये
ओके, वा. तर आपल्या इथं जर असं आता लग्न सराईसाठी काही मुली आता नवीन नवीन काही काही व्हरायटी खरेदी करतात, तर त्यामध्ये आपल्याकडं वन पीस आहे, घागरा आहे, परत साडी ड्रिपिंग असतं, तर यामध्ये कोणत्या कोणत्या bra यूज करायला पाहिजेत मुलींनी?
वेगळे पॅटर्न्स यूज करतात. येस मॅम, बेसिक जसं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता सर्वात मोठा प्रॉब्लेम येतो की माझा गळा डीप आहे, मग माझी ब्राची स्ट्रॅप दिसते.
बरं,
तिथे आपण देतो डिटॅचेबल bra, म्हणजे फॅशन आणि कम्फर्ट आपण दोन्ही देतो.
ओके
ही स्ट्रॅप आपण ट्रान्सपरंट घालून ती bra यूज करू शकतो, म्हणजे तुमच्या स्ट्रॅपचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल इथे.
ओके,
सेकंड जो असतो मॅम, मी थोडंसं तुम्हाला इकडे घेऊन जाते, ज्याला आपण म्हणतो स्ट्रॅपलेस bra. ठीक आहे, हाही तुम्ही डिटॅचेबल करून वेअर करू शकता.
ओके, हां,
हा सिलिकॉन बेसवर पडणार नाही, काही नाही. सर तुमच्या हा व्ही पॅनल नाही, राऊंड जेव्हा तुमचे वन पीस वगैरे असतील त्याच्यावर तुम्ही वेअर करू शकता.
ओके ओके,
माझा एखादा ब्लाऊज असा बनलेला असेल किंवा तुम्हाला असं डाऊटफुल असेल तर त्याला आपण देतो कम्प्लिटली स्ट्रॅपलेस bra. हे तुम्ही तुमच्या वेस्टर्न ब्लाऊजलाही घालू शकता, म्हणजे ज्याच्यात स्ट्रॅप वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला.
ओके ओके
आणि हे सगळं पॉलिमाइड फॅब्रिक कॉटन आहे, जे तुम्ही स्वेट फ्री राहणार.
ओके. आता ते मी तुम्हाला जो प्रश्न विचारला होता, जसं की कप साईजमध्ये आपण गेलो की दुकानात म्हणतात तुम्ही डी यूज करता, ई यूज करता, तर हे काय असतं नक्की?
मॅडम, हे त्याला आपण म्हणतो कप साईज, ज्याची कपची डेप्थ असते मॅम. आता तुम्हाला माहीतच नाहीये, तुम्ही काय करता, तुमची बस्ट साईज नाही, तुमची कंबरच्या हिशोबाने तुम्ही तुमची bra घेता, ते निवडणं चुकीचं आहे.
ओके, बरोबर.
सो that त्याच्यासाठी आम्ही काय करतो, reduction of the bust and waist हे मेजरमेंट करून आम्ही तुम्हाला bra देतो, सो that तुमची बस्ट साईज प्रॉपर तुम्हाला फिटअप द्यायला पाहिजे.
ओके
म्हणून आम्ही B, C, D, E, F असे मोठे मोठे कप्स आपण आपल्याकडे ठेवलेले आहेत.
ओके,
मेन असतं मॅम साईड बल्जिंग, जे कोणालाही कळत नाही की आपल्याला हाय वेस्ट कव्हरेज पाहिजे असते का किंवा हाय साईड बल्जिंग पाहिजे विथ प्रॉपर गुड कव्हरेज.
बरोबर आहे.
तर आपल्याकडं फॅशन आणि कम्फर्ट हा दोन्ही तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे.
आणि रेंज आपली म्हणताल तर आपल्याकडे सगळ्या ब्रँडेड कंपनी आहेत. काही काही वेळेस आपल्या इथं ऑफरसुद्धा असतात, तर प्रत्येक वेळेस ब्रँडेड कंपनीवर ऑफर असेलच असं नाही, परंतु अजून आपण भरपूर व्हरायटी यामध्ये ठेवत असतो. जसं की इनर्ससोबतच आपण bathrobe ठेवतो, यासोबतच आपल्याकडे अगदी छोट्या मुलांच्या पण ज्या इनर्स आहेत त्यासुद्धा असणार आहेत, किंवा नवीनच मुली मोठ्या होतात तर त्यांच्यासाठी लागणाऱ्या बिगनर्स bra सुद्धा आहेत.
इनर वेअर्स आहेत मॅम, बिगनर्स bra पण आपण ठेवतो.
तर असं काही नाही, आता आपला खास ब्राईडचा आपण व्हिडिओ घेतोय, पण तुम्ही या बाकीच्या bra सुद्धा आपल्या इथून खरेदी करू शकता. थोडंसं आपण काय काय व्हरायटी आहे ती चेक करूया.
ठीक आहे ना मॅम. जसं मी तुम्हाला सांगितलं, फुल कव्हरेज स्ट्रॅपलेस आहे मॅम.
ओके,
स्ट्रॅपलेसमध्ये कन्फ्युजन असतं की मला कव्हरेज मिळणार का नाही मिळणार, तर हा डाऊनफॉल वगैरे काही देणार नाही आहे.
बरोबर. हां,
रेग्युलर स्ट्रॅप आणि ट्रान्सपरंट यूज करू शकता. हे ब्रायडलला full coverage with detachable bra आहे मॅम.
आणि क्वालिटी याची बेस्ट राहणार आहे बरं का, बॉटमची पण एकदम व्यवस्थित आहे.
पुढे हे पण हे सगळं कॉटन प्रीमियम नेट आहे मॅम. हो, हे टोचणारी नाही. ह्याला पण आपण म्हणतो सॉफ्ट ड्रायफिटमध्ये फुल कव्हरेज bra राहणार आहे.
ज्याच्यामध्ये कलर व्हेरिएशन्स आपल्याकडे 4 ते 5 आहेत, सायझेस सर्व असणार आहेत.
येस येस येस, सगळे कलर व्हेरिएशन. आणि ज्यांना बस्ट साईज कमी आहे त्यांच्यासाठी पण आपण सॉफ्ट फिलिंग फॅब्रिक दिलं, विथ डिटॅचेबल आहे.
ओके,
म्हणजे तुम्ही तुमच्या वेस्टर्न वेअरमध्ये पण आजकाल ट्रान्सपरंट बेल्टमध्ये यूज करू शकता. कलर व्हेरिएशन्स भरपूर आहेत. असंही परत पॅडेडमध्ये लोकांना कन्फ्युजन असतं की माझे बस्ट साईज हेवी आहे तर मी पॅडेड वापरायची का नाही वापरायची, असं काही नाहीये मॅम.
बरोबर.
हे फुल कव्हरेजमध्ये पण आपण थिन पॅडेड जे म्हणतो आपण फुल कव्हरेज आपण त्याच्यातही दिलेलं आहे.
ओके, वाव.
क्वालिटी प्रीमियम मिळणार आहे तुम्हाला. आणि युजली मॅम हा श्रीलंकन ब्रँड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला क्वालिटी ही खूप प्रीमियम मिळणार आहे.
ओके
That is a skin friendly fabric. हे लो बससाठी विथ लो कव्हरेज.
ओके.
असंच तुम्ही थोडेसे पूर्ण एवढे कलरचे व्हेरिएशन्स आपण दिलेले आहेत.
प्लेनमध्ये म्हणताल, डिझाईनमध्ये म्हणताल तर सगळे पॅटर्न तुम्हाला इथं बघायला मिळतील.
येस,
ॲक्च्युली एका कॅमेऱ्यामध्ये एवढं सगळं कव्हर करणं पण शक्य नाही आहे, पण पॅटर्न आपल्याकडे भरपूर आहे. बरं मॅडम, स्वतः यामध्ये पूर्ण प्रशिक्षित असल्यामुळे तुम्हाला जी पॅटर्न दाखवतात ते नक्कीच तुमच्या मापाचे येणार आहे, तुम्हाला इरिटेशन होणार नाही याची गॅरंटी त्या घेतातच.
ह्याला आपण मिनिमायझर पण म्हणतो मॅम, की जेव्हा तुमची बस साईज स्प्रेड आहे, खूप सॅगी झालेले आहेत आफ्टर डिलिव्हरी, तुम्ही काय म्हणता जे आले ते आले आणि मग तुम्ही लूज कपडे वेअर करतात, नाही.
ओके ओके, बरोबर.
हे फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुमची बस साईज एवढी चांगली मिनिमाइज करणार की जे साईड बल्जेस, आर्मपिट्स हे सगळे कव्हर करणार आहे, सो that तुम्ही वन साईज शॉर्ट तुम्ही त्याच्यामध्ये दिसणार आहात मॅम.
हां, okay, वा, मग
सो मिनिमायझर bra म्हणतो, त्याच्यामध्ये ड्रायफिट आणि कॉटन दोन्ही आहेत मॅम.
ओके ओके,
तसेच आपल्याकडे हे मिनिमल प्राइजेसमध्ये असे कॉटन बेस With high coverage.
Wow.
Completely आतलाही fabric तुम्ही बघू शकता, कम्प्लिटली एअरवेअर राहणार आहे तुमच्यासाठी, एकदम लाईट कापड राहणार आहे, एकदम मऊ आहे ते.
बरोबर, मऊ आहे एकदम.
तसंच हाय कॉटन बेसमध्ये अगेन फुल कव्हरेज.
वाव. आणि याचे स्टार्टिंग काय असणार आहेत मॅम?
मॅम 550पासून आपल्याकडे bra स्टार्ट आहे आणि फिटिंगला म्हणजे तुम्हाला तोडच नाही राहणार आहे आपल्याकडे फिटिंगचा मॅम.
ओके
असे हे अजून एक त्यालाही आपण असं साईड पॅनल दिलेलं आहे.
okay
पण हे पण आपली स्ट्रॅपलेस bra आहे विथ फुल कव्हरेज. हे नॉन वायर्ड पुशअप bra आहे मॅम, हा टोचणारी नाही आहे तुम्हाला. तर all western टाईपचे तुम्हाला हे एकदम बेसिक कम्फर्ट राहणार आहे.
okay
त्याच्यासोबतच आपण देत आहोत seamless miracle bra.
okay.
It's completely airwear, non wired pushup bra.
O
Fashion आणि कम्फर्ट हे बघता बघता आपण येतोय फिडिंग ब्राला पण, हेही आपल्याकडं आहे.
okay
याच्यामध्ये पण एक प्लस आपण इथं वेगळा कन्सेप्ट दिलेला आहे की हे एकदम युजर फ्रेंडली, वेगळं इथं कॅपिंग दिलेलं आहे, सो that तुम्हाला इथं लॅक्टोजन जरी जास्त होत असेल तर इथे ॲब्झॉर्ब होईल आणि कम्प्लिटली टी शर्ट ब्रासारखा तुम्हाला याच्यामध्ये फील येणार आहे.
okay. हां,
हाय कव्हरेज, फुल कव्हरेजमध्ये आपल्याकडे दिलेलं आहे ते फिडिंग ब्रास.
म्हणजे दुधाचा ओलसरपणा तुमच्या ड्रेसवर दिसणार नाही याचा त्यांनी पूर्ण केअर घेतलेली आहे.
येस, नाही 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 नाही, येस.
सायझेस सर्व मिळणार आहे. आणि अजून काय दाखवतात?
फिडिंगमध्ये मॅम आपले असे 3/4 फ्रॉक्स आहेत की इनिशियली जरी तुम्हाला बाहेर जायचं आहे फिरायला, असं प्री आणि पोस्ट हे दोन्ही यूज करू शकतो. So before delivery आणि after delivery you can use such gowns.
okay. याला फिडिंग bra प्रमाणे याला फ्रंट ओपनिंग असणार आहे.
Yes, मी तेही तुम्हाला दाखवू देते मॅम की त्याला फिडिंगमध्ये पण आपण 100% कॉटन आहे. हे इनविजिबल झिप्स आहेत मॅम, हे दिसणारी नाही की झिप कुठे आहे.
ओके, बघा, हे बघा, एकदम सुरेख. आणि जे फॅब्रिक आहे ते एकदम चांगल्या दर्जाचं आहे.
100% कॉटन रेयॉन आहे. तर असं हे तुम्ही यूज करू शकता मॅम. ह्याच्यात पण एक तुम्हाला प्लस पॉईंट आले की तुम्ही आत्ता आणि नंतर प्री आणि पोस्ट हे तुम्ही यूज करू शकता मॅम. की तुम्हाला हॉस्पिटल, येस येस.
मम्मा होणार असाल किंवा मम्मा झाला असाल तर दोन्ही वेळेस यूज होईल.
तर असे तुम्हाला कन्सेप्ट भरपूर आहे त्याच्यामध्ये.
वाव.
प्रिटी कलर्समध्ये तुम्हाला मिळतील.
स्टार्टिंग काय असणार आहे आपल्या इथं मॅम?
800पासून सुरू आहेत मॅम.
वा, क्वालिटी एकदम बेस्ट आहे, बिनधास्त या. यामध्ये पॅटर्न तुम्ही बघा, एकदम वेगवेगळे पॅटर्न आहे.
हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही मॅम, कारण हा आपण स्पेशली आपल्या हिशोबाने डिझाईन करून घेतोय.
Okay
So you will not get such type of pattern, म्हणजे हे कुठेच नाही मिळणार. आणि एवढी गॅरंटी मी पण घेऊ शकते की तुम्हाला मी कम्फर्ट आपल्या या गाऊन्समध्ये देणार आहे.
ओके. हे एकदम युनिक पॅटर्न आहेत. सेम व्हरायटी तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. स्क्रीनशॉट घ्या, पॅटर्न बिंदास्त खरेदी करायला या. आणि गिफ्टिंग पर्पजसाठी सुद्धा एकदम छान गोष्ट आहे. तुम्ही जर लवकरच मम्मा होणार असेल, तुमची बहीण मैत्रीण, तर तुम्ही नक्की हे गिफ्ट देऊ शकता.
Thank you.
Okay okay. किती प्रकार आहेत, मी स्वतः इथं म्हणजे मला प्रश्न पडलेला आहे की एवढे प्रकार ब्रामध्ये असतातच. आणि प्रत्येक ब्रामध्ये साईजेसप्रमाणे पॅटर्न, कपड्याची व्हरायटी, प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे. आणि एवढं सगळं नॉलेज जर आपण नाही ठेवू शकत, कारण की कसं आहे, मी तर स्वतः असं म्हणते की नाही 26 आहे तर 26ला 26 कुठलीही चालेल असं नॉर्मल लेडीजचं असतं, पण तसं नाही आहे. तुम्ही एकदा इथं या, म्हणजे तुम्हाला तुमचं परफेक्ट माप काय आहे ब्राचं, ज्यामुळे तुमचा बांधा खूप व्यवस्थित दिसतो. तर यासाठी एकदा नक्की मॅडमशी कनेक्ट व्हा, आपल्या शॉपला या आणि खरेदी करा. आणि ब्राईड असताल तर सुंदर असं कलेक्शन आपल्या इथं अवेलेबल झालेलं आहे, तर हे सुद्धा तुम्ही अगदीच खरेदी करू शकता. अजून काय काय पॅटर्न आपल्याला कव्हर करायचे आहेत मॅम आज?
Swimming costume
okay.
जसं आपण ब्रायडलचं म्हणतोय मॅम, तर फक्त bra आणि पॅन्टीज नव्हे, आपल्याकडे असे छानपैकी जे तुम्ही as a innerwear plus loungewear costumes अशी कन्सेप्ट आहे की ते तुम्ही लॉन्जसारखं यूज करा ड्रायफिटमध्ये आणि हे स्विमिंग कॉस्ट्युम्स पण तुम्ही यूज करू शकता.
हां, okay Okay,
so 2 in 1 तुम्हाला मी हा फॅब्रिक त्याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
वा
This is also very pretty. So this can be outerwear, swimwear, nightwear, everything.
वा, किती छान. म्हणजे तीन गोष्टी एका ह्याच्यातच दिलेल्या आहेत.
Yes, तसंच मॅम आपण इथं काय केलेलं आहे, लॉन्जरीज दिलेलं आहे आणि त्याच्यावर आपण तुम्हाला ओव्हरकोट देतोय.
Okay,
So that can be overcoat. हे प्रॉपर बीच वेअर पण होईल आणि nightwear पण होतो मॅम.
यामध्ये पण आपल्याकडे कलर पॅटर्न व्हरायटी हे बघा असं असणार आहे ते.
व्हेरिएशन्स
हा पूर्ण सेटच आहे.
रेग्युलर
जर तुम्हाला ब्राईडला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा तुम्ही ब्राईड होणार असाल तर नक्की ह्या खरेदीला तुम्ही इथं येऊ शकता. मॅम इथं असतातच दुकानामध्ये. आणि साईजसाठी आपल्याकडे
प्रॉपर गायडन्स पण मिळेल तुम्हाला, त्याचं काही तुम्हाला म्हणजे क्वेरी नाही राहणार आपल्याकडे.
सर्व पॅटर्न आहे. तुम्हाला अगदी प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी आहे. तर मी 4-5च काढलेले. आपल्या सेक्शनमध्ये तुम्ही गेला तर 100-200 पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील, कलर रेंज बघायला मिळतील, सायझेस अवेलेबल आहेत. अजून कोणती व्हरायटी मॅम तुम्ही आपल्या फॅमिलीला दाखवणार आहात?
मॅम जसं तुम्ही bra आणि पॅन्टीज म्हणतात तसं मॅम एक छोटंसं गिफ्टिंग हा प्रकार पण असतो मॅम. तर हे आपलं स्पेशल क्रिएशन आहे, असे तुम्ही कोणालाही गिफ्ट करू शकता, which is called napkin bouquet.
ओके
कारण आजकाल बुके तुम्ही एक दिवसा किंवा 24 तासानंतर फेकून देणार आहे, हे रियुजेबल बुके राहणार आहेत.
ओके
तर हे तुम्ही आपल्याकडे बल्कमध्ये पण घेऊ शकता मॅम.
ओके. आणि आपण असं बनवू शकतो. तुम्ही जर return gift म्हणून वगैरे जर
Yes yes, return gift आहे तुम्हाला कोणालाही द्यायचं तर तुम्ही यूज करू शकता मॅम ते.
एकदम सुरेख आहे क्वांटिटी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर हवी तेवढी क्वांटिटी तुम्ही अशी बुकेमध्ये बनवून घेऊ शकता. ब्राईडचं सेक्शन एकदा मी तुम्हाला दाखवते सर्व व्हरायटी. इथे बघा हा bra सेक्शन आहे. इवन इथं हा jimwear सेक्शन आहे. तुम्ही जिमचे कपडे सुद्धा आपल्या इथं आता उन्हाळ्यामध्ये स्वेट फ्री खरेदी करू शकता. सर्व पॅटर्न आहे, बॉईज, गर्ल्स, लहान मुलं आणि भरपूर व्हरायटी आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे.
फायनली मला एकच गोष्ट सांगायची आहे मॅम की bra तुमची एक मोठी इन्व्हेस्टमेंट असते. जर bra तुमची चांगली असेल तर तुमचे आउटर गार्मेंट्स एनी टाईम तुम्ही ब्युटिफुल लुक करणार आहात त्याच्यामध्ये. So choose your bra very wisely, very properly. Thank you so much.
Thank you.